नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अशा कोणत्या महिला आहेत ज्या महिलांची लक्षणे अशी असतात की साक्षात ती लक्ष्मीचा अवतार असतात. तर अशा महिला ज्यांच्यामध्ये ही लक्षणे असतात तर त्या महिला कोणत्या आणि त्यांची लक्षणं कोणती की त्या साक्षात लक्ष्मीच वाटतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपले ज्योतिषशास्त्र इतकं समुद्र आहे की प्रत्येक गोष्टीमागील सर्व अर्थांबद्दल तपशीलवार स्पष्टीकरण देत असल्याने आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या भविष्यात थेट संबंधित असतात. तिळामुळे किंवा खुणांमुळे आपल्या भाग्यवान महिलांबद्दल देखील माहिती असेल, पण काही चिन्ह आणि काही तीळ असे आहेत जे जर महिलांवर खास ठिकाणी असतील तर त्याचा थेट परिणाम त्यांच्या जीवनावर, त्यांच्या कुटुंबावर होतो. तर 1 नंबर, ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. शास्त्रानुसार ज्या महिलेच्या मानेवर तीळ असतो अशा महिला ऐश्वर्यशाली असतात. त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या पतीला कधीही कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. पैशाच्या संबंधित कोणतीही समस्या सामना करावा लागत नाही. 2 नंबर, ज्या महिलांच्या ओठावर तीळ असतो त्यांना खूप शुभ मानले जाते. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की ज्याचे शब्द नेहमीच खरे असतात किंवा खोटे बोलणे टाळतात. कधी कधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वतीही देखील राहते आणि त्यावेळी जर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यासाठी काही चांगलं केलं असेल तर तेही खरेही ठरतं. 3 नंबर म्हणजे महिलांच्या पंख मऊ असतात. अशा महिला आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणांमुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही फायदा होतो. 4 नंबर, ज्या महिलांच्या नाकाजवळ किंवा कानाजवळ तीळ असतो त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानले जातात आणि अशा महिला त्यांना त्यांच्या सासरच्या किंवा त्यांच्या कुटुंबात कधीही कोणतीही समस्या येत नाही व ते कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाही. 5 नंबर, उंचीने कमी असलेल्या महिला खूप दयाळू स्वभावाच्या असतात. त्यांच्या मनात नेहमीच दान आणि परोपकाराची भावना असते. ती स्वतःची आणि त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांची चांगली काळजी घेतात. ज्या घरात अशा महिला लग्न करतात त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. 6 नंबर, ज्या महिलांच्या नाभीभोवती किंवा तिच्या खाली तीळ असतो अशा महिला त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या पतीसाठी खूप भाग्यवान ठरतात आणि त्यांचे घरात आगमन खूप शुभ मानले जाते. कारण अशा महिला घरात आनंद, समृद्धी आणि संपत्ती घेऊन येतात.
क्रमांक 7, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांच्या पायावर कमळ किंवा कमळ चक्राचं चिन्ह असतं, या प्रकारचे आकार असलेल्या महिला खूप भाग्यवान मानलं जातं. अशा महिला त्यांच्या आयुष्यात खूप प्रगती करतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथी देखील त्यांच्या ध्येयामध्ये यश मिळवतात. 8 नंबर, महिलांचे दात तीक्ष्ण असतात. मित्रांनो, अशा अनेक महिला आहेत ज्यांचे दात काट्यासारखे तीक्ष्ण आहेत. अशा महिलांना कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही किंवा त्या महिला राजयोगाने युक्त असतात. अशा महिला ज्या घरात पाऊल ठेवतात त्या घरातून सर्व दारिद्र्य आणि दुःख नाहीसे होते आणि संपूर्ण घर आनंदाने भरून जाते. 9 नंबर, ज्या महिलांच्या डोळ्यांच्या बुबुळाच्या कातळी तपकिरी असतात अशा महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया माता कालीचे रूप आहे असे मानले जाते. ज्या घरात मातृदेवतेचा आशीर्वाद असतो ते घर आनंद आणि समृद्धीने भरलेलं असतं. अशा घरातील सदस्यांना मोठी उंची मिळते. ज्या घरात अशा महिला राहतात त्या घरातील सदस्यांना कधीही पैशाच्या संबंधित कोणतीही अडचण येत नाही. 10 नंबर, केस किती लांब आहेत त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात अशा महिलांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यात सर्व प्रकारचा आनंद मिळतो. त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथीलाही करिअरमध्ये यश मिळते. नंबर 11, महिलांचे कान वरून लांब आणि थोडेसे रुंद असतात आणि खाली लटकवतात. अशा महिलांना खूप शुभ मानले जाते. अशा महिलांचे आयुष्य खूप जास्त असते. त्यांच्या घरात आगमनाचे घरात सुख समृद्धी राहते. जर अशा महिला एखाद्याच्या दुकानात गेल्या तर आणि थोडा वेळ उभ्या राहिल्या तर असं झालं तर ते त्याच्या दुकानात खूप गर्दी राहते. 12 नंबर, ज्या महिलांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात त्या त्यांच्या पतीसाठी भाग्य आणतात. अशा महिलांचे पती त्यांच्या आयुष्यात नेहमीच यशस्वी होतात. त्यांना कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही आणि आयुष्यात खूप आनंद घालवतात. 13 नंबर, ज्या महिलांच्या कपाळावर तीळ असतो त्या खूप बुद्धिमान मानल्या जातात. तेच त्यांच्या शहाणपणाचं आणि बुद्धिमत्तेचं सर्व समस्यांना धैर्याने तोंड देतात. त्यांना कधीही त्यांच्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देत नाहीत. ज्या महिलांच्या 14 नंबर, ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. ज्या महिलांच्या कानाखाली गालावरती तीळ असतो त्या हुशारीने रक्षण असतात असे म्हणतात. अशा महिलांचे कुटुंब नेहमीच आनंद राहते.
15 नंबर, महिलांची नाभी मोठी व खोल असते त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. ती ज्या घरात पाऊल ठेवते ते घर आनंदाने भरते. ज्या स्त्रीची नाभी खूप खोल असते आणि डाव्या बाजूला वाकलेली असते अशा महिलांना धनाचे सुख आणि मुलांचे सुख लाभते. ते ज्या घरात जातात त्या घरात आनंदाचे समृद्धी धावून येते आणि पूजा केल्याने देवी लक्ष्मी लवकरच प्रसन्न राहते. 16 नंबर, ज्या महिलांचे डोळे खूप मोठे असतात त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिला त्यांच्या पतीसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यांच्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्यातील यश मिळते असे मानले जाते. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एक महिलांचा हात असतो. 19 नंबर, जर तुम्ही लग्नासाठी कोणत्याही मुलीला भेटायला गेलात तर एक गोष्ट विशेषतः लक्षात ठेवावी. ज्या मुलीशी तुम्ही लग्न करू इच्छित आहात तिच्या पायाची करंगळी म्हणजे सर्वात लहान बोट तुम्हाला पाहावे लागले. जर हे बंगाली भूमीला स्पर्श करत असेल तर अशा महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. जर तुम्ही अशा स्त्रीशी लग्न केले तर तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. 20 नंबर, ज्या महिलांचे पाय बारीक आणि लांब असतात अशा महिलांना देवी महालक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि घरात वाद असेल तर त्यांना कधीही पैशाची कमतरतेचा सामना करावा लागत नाही. 21 नंबर, ज्या महिलांच्या हसण्यात गोडवा असतो त्यांचे हास्य नैसर्गिक आणि प्रसन्न वाटते. अशा महिला सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. त्यांच्या उपस्थितीमुळे घरात शांती आणि समाधान टिकते. 22 नंबर, ज्या महिलांचे चालणे अत्यंत लयबद्ध आणि सौम्य असतं त्या महिलांना घरासाठी शुभ मानलं जातं. त्यांच्या चालण्यातून त्यांची संस्कृती, शालीनता आणि सौंदर्य प्रकट होते. 23 नंबर, ज्या महिलांचे हात मऊ पण मजबूत असतात आणि त्यांच्या तळहातावर शंख, चक्र, कमळ अशी चिन्ह स्पष्ट दिसतात. कधी कधी फक्त ज्योतिषशास्त्र नाही तर अशा स्त्रिया अत्यंत भाग्यशाली असतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे. क्रमांक 24. ज्या महिलांचा आवाज कोमल, मधुर आणि शांत वाटतो त्या महिलांना देवी सरस्वतीचा वास लाभलेला असतो. त्यांच्या बोलण्यात समोरच्याचे मन जिंकले जाते. 25 क्रमांक. ज्या महिलांना जनसेवा, समाजसेवा, त्याग आणि करुणेची भावना असते अशा महिला केवळ आपल्या कुटुंबासाठीच नव्हे तर समाजासाठीही आशीर्वाद ठरतात. पण लक्षात ठेवा, हे सर्व गुण सामुद्रिक शास्त्र आणि पारंपरिक समजुतीवर आधारित आहे. आधुनिक विज्ञान किंवा मानसशास्त्र यांचा थेट आधार नाही. यामुळे कोणत्याही व्यक्तीचे मूल्य केवळ शारीरिक वैशिष्ट्यांवर ठरवणं चुकीचं आहे. क्रमांक 26.
गळ्याभोवती गाठीसारखा उठाव म्हणजे शंख चिन्ह. जर एखाद्या स्त्रीच्या गळ्याभोवती शंखासारखा उठाव असतो किंवा तिचं सौंदर्यपूर्ण गोलसरपणा असतो तर ती स्त्री अत्यंत नशीबवान आणि ऐश्वर्यसंपन्न मानली जाते. ती स्त्री घरात शांती, सुख टिकवणाऱ्या अशा स्त्रिया घरात लक्ष्मीचाच वास करतात. क्रमांक 27, कपाळावर ऊर्ध्वरेखा. ज्या स्त्रियांच्या कपाळावर उंची आणि मध्यात ऊर्ध्वरेखा असते अशा स्त्रिया बुद्धिमान आणि नीतिवान असतात. 28 क्रमांक, पायाचे तळवे गुलाबी कोमल असणे. ज्या स्त्रियांचे पाय गुलाबीसर किंवा मृदू असतात त्या स्त्रिया अत्यंत शुभ मानले जाते. त्या घरात देवी लक्ष्मी कायम वास्तव्य करते असे मानले जाते. 29 क्रमांक, ज्या स्त्रियांचा आवाज गोड आणि संगीतासारखा वाटतो. हा आवाज नैसर्गिक असतो आणि त्यांच्या आवाजात अशी व्यक्ती असते की कोणाचेही मन शांतीत भरून येईल. तर ही लक्षणे ज्या महिलेच्या मध्ये असेल ती महिला साक्षात लक्ष्मीच असते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. जय महालक्ष्मी माता की जय.